शाळेत जाणारी, वयात न आलेली अल्लड मुलगी आणि दोन चार पोरांचा 40शी उलटून गेलेला बाप यांच्यातील विकृत प्रेम प्रकरणं सध्या वाढीस लागली आहेत. अशाच प्रकारातून सुकूर भागात 46 वर्षांच्या विवाहित पुरुषानं 17 वर्षांच्या कॉलेज कुमारीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि तिच्यावर बलात्कार केल्याची तक्रार पर्वरी police स्थानकात दाखल झाली आहे. त्यामुळं गावात संतापाचा पारा चढला असून स्थानिक गावकऱ्यांनी संशयिताच्या संपूर्ण कुटुंबाला गावातून हाकलून लावण्याची मागणी पंचायतीकडे केली आहे. बसवराज हरिजन असं संशयिताचं नाव असून न्यायालयानं त्याला 6 दिवसांचा रिमांड जारी केला आहे. नेमकं प्रकरण काय आहे, पाहूया सविस्तर वृत्तांत. बसवराज चंद्रप्पा हरिजन सुकूरच्या जोशवाड्यावर त्यानं हक्काचं घर बांधलंय. पूर्वी तो सुकूरच्या 20 पॉईंट प्रोग्रॅम भागात राहायचा. मूळचा कर्नाटकचा, पण आता गोयकार झालाय. सांडपाणी आणि शौचालयाच्या टाक्या उपसून स्वच्छ करण्याचा त्याचा मोठा बिझनेस आहे. 2 मुली, एक मुलगा आणि पत्नी असा बसवराजचा परिवार आहे. त्याच्यासोबत नुकतंच लग्न झालेला त्याचा भाऊ देखील राहतो. गावातील काही जणांनी दिलेल्या माहितीप्रमाणे बसवराज हा एका वादग्रस्त धार्मिक संघटनेशी जोडलेला असून तो धर्मांतरित झालाय. आता यातलं नेमकं तथ्य काय आहे ते police शोधत आहेत. अशा प्रकारे घरात बायको असताना आणि एका मुलीचा बाप असताना त्यानं ओळखीच्या 17 वर्षांच्या मुलीला आपल्या जाळ्यात ओढलं. 12वीत शिकणाऱ्या या मुलीशी त्यानं सूत जुळवलं आणि तिला वासनेची शिकार बनवलं असा आरोप त्याच्यावर करण्यात येतोय. या मुलीसोबतचा एक आक्षेपार्ह फोटो कोणीतरी त्याच्या मोबाईलमध्ये पाहिला आणि प्रकरणाला वाचा फुटली. हा फोटो बघून मुलीच्या वडिलांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी लगेच पर्वरी police स्थानक गाठलं आणि तक्रार दाखल केली. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ पॉक्सो कायद्याखाली बसवराजला अटक केली. त्यानंतर त्याची आणि मुलीची वैद्यकीय तपासणी केली. तेव्हा प्राथमिक तपासणीत मुलीवर अत्याचार झाल्याचं उघडकीस आलं. सध्या न्यायालयानं संशयित बसवराजला 6 दिवसांचा रिमांड जारी केला आहे. तर मुलगी घरी जाण्यास तयार नसल्यानं तिला मेडशीच्या आपणा घरात ठेवण्यात आले. या एकंदरीत प्रकरणाचे पडसाद आता गावात उमटू लागलेत. परराज्यातून येऊन गावात अनेक जण राहत असल्यामुळं मूळ गावकऱ्यांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे त्यांचं कुटुंब इथं राहिलं तर तो पुन्हा इथं येईल आणि आणखी काही मुलींना शिकार बनवेल अशी भीती गावकऱ्यांना वाटत आहे. त्याच कारणानं संपूर्ण कुटुंबाला गावाबाहेर काढावं अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. दरम्यान 20 पॉईंट प्रोग्रॅममध्ये भाड्याच्या खोलीत राहणाऱ्या मूळ कर्नाटकच्या अल्लाबक्षी सय्यद दबे याला पोलिसांनी 22 डिसेंबर 2025 रोजी अटक केली होती. त्यानं 6 वर्षांच्या बालिकेवर बलात्कार केल्याची तक्रार दाखल झाली होती. तो अजून तुरुंगातच आहे. त्याला बायको आणि 13 वर्षांची मुलगी आहे. त्यांना गावातून हद्दपार करण्याची नोटीस पंचायतीनं बजावली होती. पण मानवाधिकार आयोगानं स्वतःहून त्याची दखल घेऊन पंचायतीला कायद्याच्या कचाट्यात पकडलं. तसंच एखादा बलात्कारी जरी असला तरी त्याच्या कुटुंबाला बाहेर काढण्याचा कायदा नाही असं देखील स्पष्ट केलं. त्यामुळं पंचायतीला ती नोटीस मागं घ्यावी लागली. याच कारणानं आता बसवराजच्या बाबतीत पंचायत काय भूमिका घेणार हे बघावं लागेल. महिला police उपनिरीक्षक प्रज्योती देसाई पुढील तपास करत आहेत. गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.